पुढच्या भविष्य काळामध्ये महायुतीचे सगळेच नेते मंडळी ते आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या पाठीमागं ताकदीने उभा राहतील. आवश्यक तिथे शासकीय कमिटीवर त्यांची निवड करण्यासाठी आम्ही सगळे प्रयत्न करू आणि भविष्यात जिथं जिथं पक्षीय पातळीवर संधी देता येईल महायुती म्हणून आम्ही त्यांना संधी देण्याचा प्रयत्न करू. अशा पद्धतीची भूमिका महायुतीच्या सर्व नेते मंडळींनी त्या ठिकाणी ठेवलेली आहे. त्यामुळे पुनश्च एकदा सर्व पत्रकार बंधूंना येणारी निवडणूक ही या शहराच्या पुढील पंचवीस वर्षाचं भविष्य काय असणार यासाठी लढवली जाणार आहे. कारण महायुतीच्या तिन्ही पक्षाचं सरकार हे पाच वर्षासाठी आता स्थानापन्न झालेलं आहे. प्रचंड असं बहुमत या महायुतीच्या सरकारला आहे. त्यामुळे आपल्या शहरामध्ये जी प्रलंबित प्रामुख्यानं तीन विषय आम्ही घेऊन पुढे जातो आहोत. त्यामध्ये वाढीव पाणी पुरवठा चोवीस बाय सात एकशे अठ्ठ्याण्णव कोटीची स्कीम, त्याचबरोबर भुयारी गटरचा नव्यानं त्या ठिकाणी उपनगराची जी वाढ झालेली आहे त्या उपनगरांच्या वाढीसह नवीन प्रस्ताव आम्ही त्या ठिकाणी सादर केलेला आहे, त्याची मंजुरी घेणं आणि या शहराच्या वाढीला आता मर्यादा निर्माण झालेली आहे. त्याची नॅशनल हायवेकडं आमचा विकास आराखडा जो मंजूर झालेला आहे तो विकास आराखडा मध्ये जो बाह्यवळण शंभर फुटाचा रस्ता आहे तो डेव्हलप करण्यासाठी आम्ही नॅशनल हायवेकडं तो रस्ता हस्तांतरित करणार आहोत. या तीन गोष्टीमुळे या शहराचा चेहरामोहरा बदलणार आहे. त्यासाठी आम्हाला राज्य शासनाची मदत लागणार आहे, केंद्र शासनाची मदत लागणार आहे. त्यामुळे इथल्या जनतेला आम्ही महायुतीचे सर्वच नेते म्हणजे विनंती करू, त्यांच्या पुढे हा विजन आम्ही ठेवत आहोत. नगरपालिकेचाही सत्ता जर या महायुतीच्या विचाराची आली तर हे तिन्ही प्रोजेक्ट हे पुढील पंचवीस तीस वर्षासाठी इथल्या जनतेसाठी अपेक्षित आहे. विकासाचं एक नवीन मॉडेल महाराष्ट्रामध्ये निर्माण करण्यासाठी राज्य शासन आणि केंद्र शासनाच्या मदतीनं मोठा निधी अपेक्षित आहे, तो मिळवण्यासाठीच इथली सत्ता या महायुतीच्या केंद्राच्या राज्याच्या सत्तेच्या विचाराची असावी. यासाठी महायुतीच्या सर्व उमेदवारांना नगराध्यक्षसह इथली जनता निश्चितपणाने आशीर्वाद देईल अशी मला खात्री आहे. त्यांनी तो द्यावा अशी विनंती महायुतीच्या वतीने मी या निमित्तानं करतो. निवडणुकीच्या धामधुमीमध्ये अनेक ठिकाणी या विभागातले छत्तीस वर्ष आमदार असलेले काही भूमिका मांडतायत. त्यांचा अलीकडच्या काळामध्ये परवलीचा शब्द झालेला गुंडगिरी, या जिल्ह्याला ज्यांनी गुंडगिरीचं उगम स्थान म्हटलं जातं आणि जिल्हा प्रमुखांच्या केबिनमध्ये ते स्वतः गृहमंत्री असताना मोक्याचा आरोपी घेऊन जाणारे हे नेते गुंडगिरीवर कसे काय बोलू शकतात, हा एक मोठा प्रश्न या शहरातल्या नागरिकांना निर्माण झालेला आहे. ते अलीकडच्या काळामध्ये मटक्यावर बोलतात, गुन्हेगारीवर बोलतात, गुंडांच्यावर बोलतात. त्यांचे जे उमेदवार आहेत त्यांच्या मुलाचा नेमका धंदा कुठला आहे, त्यांच्या मुलावर कुठल्या पद्धतीचा गुन्हा दाखल आहे, हेही त्यांनी तपासावं. दुसऱ्याकडे एक बोट करताना चार बोट आपल्याकडे असतात, याचा विचार आमदार महोदयांनी करावा. अन्यथा आमदार महोदयांच्या गेल्या छत्तीस वर्षाच्या गुंडगिरीचा पाढा आम्ही गांधी चौक, यल्लामा चौक या ठिकाणी निश्चितपणानं जनतेसमोर आणू, हा एक इशारा त्यांनी समजावा. आणि छत्तीस वर्षात का झालं नाही आणि पुढं काय करणार विकासाचं याच्यावरच त्यांनी बोलावं, अशी महायुतीच्या वतीनं आम्ही त्यांना विनंती करतो. आणि ह्याच अपेक्षा जनतेची आहे.
तुम्ही बोला आता, हे विचारत नाही.
नाही, एक एक दोन मिनिटं बोला की तुम्हाला
प्रभाग प्रभागात आता सहा नंबर प्रभागाचं आहे किंवा बाकी कुठले प्रभागाचं काय?
सगळे व्यवस्थित होतील. पाच वाजता तुम्हाला डिटेल देईल.
भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना या आमच्या तिघांच्या बैठकीहून एक दिलानं ही महायुतीची निवडणूक हे आम्ही लढवण्याचं एकत्र ठरवलेलं आहे. चंद्रशेखर दादांनी सांगितल्याप्रमाणे पाच वाजेपर्यंत तुम्हाला सगळं चित्र ते आता स्पष्ट होईल आणि मोठ्या ताकदीनं आम्ही ही निवडणूक मोठ्या मताधिक्यानं आमचे विश्वास डांगे भाऊ तसेच खालचे नगरसेवक आपले सर्व नगरसेवक उभारणारे चांगल्या मताने निवडून येतील अशी शंभर टक्के आम्हाला खात्री आहे.
तुमचे सगळे अर्ज थोडक्यात अं, एकामेकाच्या आडवे भरलेले होते त्या
हो, शंभर टक्के, शंभर टक्के मॅडम.
सगळे मागणे सगळे मागणे हो.
सगळे एकही नाही असं.
एकही राहणार नाही. मग आज इथं तीन पक्ष दिसतात म्हणल्यावर तुमच्या लक्षात यायला पाहिजे. मी एकमेक जर ठेवायचे असते तर इथं एकत्र जमलोच नसतो ना.
बघा, सागर भाऊ सारख्या मुरगुंडे सारख्या कार्यकर्त्यांनी पार्टीसाठी विचार केला आणि त्यांनी माघार घेतली. असे अनेक जण पार्टीसाठी निश्चितपणे एका तासाभरात माघार घेतील अशी मला ठाम विश्वास आहे आणि ते घेतील.
पार्टी.
बापू, तुम्ही बोला.
बाबू थोडं बोला, चिमन भाऊ बोला.
महायुतीचे सर्व घटक पक्षीय मिळून ईश्वरपूर नगर परिषद एक दिलानं लढण्याचा निश्चय झालेला आहे आणि भारतीय जनता पार्टीचे काही कार्यकर्त्यांनी अर्ज भरले आहेत, तसंच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे काही उमेदवारी अर्ज भरलेले आहेत, त्याचप्रमाणे शिवसेनेने भरले आहेत. आता आम्ही एकत्र सकाळी बाराच्या दरम्यान बसून सगळ्या कार्यकर्त्यांना एकत्र येऊन आता इथं बऱ्यापैकी आमचे सगळे कार्यकर्ते अर्ज भरलेले बोलवून घेतले, तसंच त्याच पद्धतीनं सम्राट बाबांनी तिकडे बोलवून घेतले, तसेच दादांनी त्या सेतू कार्यालयात बोलवून घेतले. एक तासाभरात सगळे अर्ज निघतील आणि एक दिलाने एक एकवट करून आम्ही एक नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कसा जास्तीत जास्त मतांनी निवडून येईल असा आम्ही प्रयत्न करतोय. आणि आत्ताच्या आत्ताच्या घडीला कमीत कमी बारा ते तेरा प्रभागात आमचे खालचे नगरसेवक लागले. जवळजवळ चोवीस चोवीस उमेदवार आमचे महायुतीचे निवडून आलेत असं समजून चला.
निवडून येणार आहे.
आणि नगराध्यक्ष पदाचाही उमेदवार जास्तीत जास्त मतांना निवडून येईल या पद्धतीनं आम्ही सगळी मिळून एकजुटानं प्रयत्न करतोय. आणि आता पाच वाजता दादांनी सांगितल्याप्रमाणे जी जी अर्ज मागे घेतले त्याप्रमाणे प्रचाराची कशी दिशा असेल त्या पद्धतीनं आम्ही पाच वाजता आपल्याला माहितीच्या पत्रकावर कळवलं जाईल.
सम्राट बाबा काय त्यांच्या कार्यकर्त्यांसोबत
तिथं सगळे जमले
तिथं ते
हम्म.
भाजपचे लोक. बाबा जिल्हाध्यक्ष असल्यामुळे ते भूमिका तिथं मांडतील. राहुल दादा पण जातील, तिथली व्यवस्था करून तुमच्याशी बोलतील.
सदाभाऊ सदाभाऊ पण आज दिसत नाहीत, म्हणजे ते ते बाहेर.
भाऊ आज सगळे हे होते, उद्घाटनात आहेत.
हा. प्रभाग क्रमांक नऊ करून.
प्रचाराच्या फेरी पण आम्ही कामं विभागून घेतले.
हम्म.
प्रचाराच्या फेरी शुभारंभ हे सदाभाऊ संजय कोरे यांच्याकडे दिले. आणि सहा सात आठ मध्ये चालू केलं.
एक नाही, एक आपल्या सगळ्यांच्या सहकारी युवराज निकम त्यांचा आज वाढदिवस आहे
ओके. हो ते.
वाढदिवस.
आणि.